नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कुठचंही पूर्वनियोजन न करता अशी ही रेसिपी मी बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही, आम्ही डोसा बनवलेला आहे, पण पूर्वनियोजन काहीच केलं नव्हतं आणि हा डोसा मी बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान असे मस्त डोसे झालेले आहेत. बघा तुम्ही, एकदम नरम एकदम सॉफ्ट असे डोसे झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, बघा खूप सुंदर असे डोसे झालेले आहेत हे. आणि हे डोसे तुम्ही ह्या चटणीसोबत खायचे आहेत. ही चटणीची रेसिपी पण मी अगोदर अपलोड केलेली आहे. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलवर चॅनलवर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजून चला तर चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. हे पहा, आपल्याला झटपट असा नाश्ता बनवायचा आहे. त्यासाठी बघा इथे मी दोन वाट्या चुरमुरे घेतलेले आहेत. हे मी वाट्याचंच माप ठेवणार आहे सर्व साहित्यामध्ये. त्यासाठी बघा आता आपण बाऊल घेऊया. बाऊलमध्ये आपण हे चुरमुरे टाकूया. सर्व साहित्याची लिस्ट ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून आपण थोडं धुवून घेऊया हे चुरमुरे. हे पहा, मी चुरमुरे आता धुवून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये चुरमुरे, धुतलेले चुरमुरे घालून टाकूया. हे पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये चुरमुरे घातल्यानंतर मी एक वाटी, म्हणजे त्याच वाटीने मी घेतलेला आहे, एक वाटी मी इथे रवा घेतला आहे. तो पण रवा आपण भांड्यामध्ये मिक्सरच्या टाकून घेऊया. आणि इथे बघा एक वाटी मी दही घेतलंय, म्हणजे एक वाटी दही, एक वाटी रवा आणि दोन वाट्या चुरमुरे. एक वाटी दही हे रूम टेम्परेचरचं आहे, थंड दही घ्यायचं नाही आपण, ते पण आपण घालून घेऊया. हे पहा, दह्याच्याच वाटीमध्ये मी थोडं आवश्यकतेनुसार पाणी घेतलेलं आहे, ते पण आपण त्याच्यामध्ये ॲड करूया पाणी. आता आपण मिक्सर लावून घेऊया. हा पहा, मिक्सर आपला लावून झालेला आहे. बघा असं करून घ्यायची पेस्ट आपण चांगली वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. हे पहा, हे मिश्रण आपण बाउलमध्ये तसंच पंधरा मिनिटं रेस्ट करत ठेवूया. हे पहा, तिकडे आपण मिश्रण रेस्ट करत ठेवलेलं आहे त्या पंधरा मिनिटासाठी. त्या पंधरा मिनिटामध्ये आपण या भाज्या काही कट करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे जर ह्या भाज्या नसेल, बघा कांदा टोमॅटो तर असतो सर्वांकडे, आणि कांदा टोमॅटो जरी नसेल प्लेन केला तरी चालू शकतात, पण आपण कसं भाज्या वगैरे टाकलं तर कसं अट्रॅक्टिव्ह वाटतं जरा रेसिपी आपली, आणि खायला पण खूप छान लागते. त्यासाठी बघा इथे मी गाजर घेतले, गाजर किसून घेणार आहे. ढोबळी मिरची घेतली इथे, एक टोमॅटो घेतलाय, थोडं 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 घ्यायचं आपण, म्हणजे एक दीड दीड चमचा असं घ्यायचं आपण. कोथिंबीर घेतली आहे, कांदा घेतलाय आणि या ओल्या मिरच्या घेतल्या, जास्त तिखट नसत. ह्या मी सर्व कट करून घेते हे साहित्य. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व भाज्या अशा चिरून घेतलेल्या आहेत बारीक अशा.
हे बघा पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण रेस्ट करत ठेवलेलं मिश्रण त्यामध्ये आपण हे सर्व साहित्य जे आपण चिरून ठेवलंय बारीक ते आपण घालूया. कांदा घालूया, टोमॅटो घालूया, गाजर घालूया. गाजर बघा मी किसून घेतलंय. ढोबळी मिरची घालूया, कोथिंबीर घालूया आणि ही पोपटी मिरची आपण चिरून ठेवलेली ती पण घालूया. या सर्व भाज्या आपण या मिश्रणामध्ये चांगल्या मिक्स करून घेऊया. हे पहा मिश्रण आपण असं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर तो रवा जरा मगाशी आपण टाकलेला तो फुगला आहे, त्यामुळे कसं थोडंसं अजून आपल्याला पाणी ॲड करावं लागणार आहे. त्यासाठी बघा मी मगाशी बाजूला जे वाटण आपण केलं त्याचं मी पाणी थोडंसं ठेवलेलं अगोदर, कारण अगोदरच मी घातलं नव्हतं, तर लागेल तसं आपण परत घालूया. आता हे ॲड करते त्याच्यामध्ये मिक्सरमधलंच पाणी ते. हे पहा परत आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसे आंबोळीला वगैरे डोशाला जशी कन्सिस्टन्सी ठेवतो ना तसंच ठेवायचं आहे, म्हणजे जास्त आपण पातळ नाही करायचं, हे असं मीडियम ठेवायचं आहे आपण हे मिश्रण. आणि चांगलं असं पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा मिश्रण चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. हे पहा पाऊण चमचा मी इथे खाण्याचा सोडा घेतलाय तो घातलाय. तुम्ही इथे इनो पण वापरू शकता, पण मी इथे खाण्याचा सोडा वापरलाय. आणि चांगलं असं मिक्स करायचं आहे. खाण्याचा सोडा घातल्यानंतर बघा जरा असं आपलं मिश्रण असं फ्लफी होतं हे, आणि लगेच थोड्या वेळाने करायला घ्यायचं आपण, म्हणजे दोन तीन मिनिटांनी चांगलं असं फेटून घ्यायचं आणि करून घ्यायचं आपण. हे बघा हे मिश्रण इतपत पाहिजे आपलं, बघू शकता तुम्ही. हे बघा आता मी बघा गॅसवरती पॅन ठेवलाय. हे बघा पॅनमध्ये आपण तेल घालून घेऊया. हे बघा फ्राय पॅनमध्ये तेल घातल्यानंतर आपण असं ढवळून परत आपण मिश्रण त्यामध्ये टाकूया. हे बघा जेवढा तुम्हाला मोठा पाहिजे असेल तर मोठा करू शकता, छोटा पाहिजे तर छोटा करू शकता तुम्ही. हे बघा आणि गॅस आपण हे टाकल्यानंतर लो टू मीडियमच ठेवायचा आहे, कुठेही मोठा फास्ट गॅस करायचा नाही. ही पहा सुंदर अशी जाळी पडली आहे, जाळी पडते त्याला, मस्त जाळी अशी पडली आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं झालं आहे. गरज लागली तरच आपण वरून असं तेल घालायचं आहे. हे बघा दोन तीन मिनिटांनी आपण असं पलटी मारून घेऊया.
हे बघा किती सुंदर झालाय बघा, मस्त असा क्रिस्पी आणि कलरही खूप छान आलाय त्याचा. हे बघा खालून पण आपला डोसा चांगला शिजलेला आहे. मी आता काढून घेते, बघू शकता तुम्ही. हे बघा खूप सुंदर असा झालाय, जाळीदार एकदम मस्त. बघा डोसा बघू शकता तुम्ही. असाच आपण दुसरा पण डोसा मी तुम्हाला दाखवते. हे बघा एक ते दीड पळी आपण टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तुम्ही जास्त पण टाकू शकता, समजा मोठा पाहिजे असेल तर जास्त पण टाकू शकता. मी दीड पळी टाकते आणि असं पसरून घ्यायचं. हे पहा याला याला पण किती छान जाळी पडली आहे बघा. आणि कुठेही गॅस तुम्ही फास्ट करायचा नाही, लो टू मिडियमच ठेवायचा आहे गॅस. अत्यंत पौष्टिक अशी रेसिपी आहे, कमी वेळामध्ये आणि इन्स्टंट होते एकदम. आणि आपल्याजवळ जेवढं साहित्य असतं त्या साहित्यामध्येच होऊ शकते. समजा चुरमुरे सुद्धा तुम्हाला कधी कधी लोक आणून ठेवतात चुरमुरे, त्यामुळे त्या चुरमुऱ्याचा पण फायदा आपण असा एक करून घ्यायचा. म्हणजे असं वेगळी रेसिपी अशी रोज रोज आपण तेच तेच नाश्ता करतो, झटपट असा नाश्ता तुम्ही करू शकता माझ्या पद्धतीने. अशा प्रकारे बघा दुसरा पण आपला डोसा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असं झालाय क्रिस्पी, कलर पण खूप सुंदर आलाय बघा. असेच मी सर्व बाकीचे असे काढून घेते मी. हे पहा आपले सॉफ्ट बघा किती डोसे एकदम सॉफ्ट झालेले आहेत मस्तपैकी. माझ्या पद्धतीने अशी झटपट अशी रेसिपी तुम्ही करून बघा. आणि याच्यासोबत आपण बघा ही चटणी केली. ही चटणीची रेसिपी मी पहिल्यांदा दाखवलेली आहे तुम्हाला, अपलोड केलेला आहे मी व्हिडिओ. या चटणीसोबत ही डोसा आपल्याला खायचा आहे. खूप सुंदर असा डोसा लागतो हा. आणि माझी जर तुम्हाला हा रेसिपी आवडत असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.